आत्मविश्वास वाढवण्याचा शंकरबाबांचा शिष्याला सांगितलेले सूत्र पूर्ण ऐका. म्हणतात ना, आयुष्य बदलण्यासाठी कोणीतरी मार्गदर्शन करणारं लागतं आणि त्या मार्गदर्शनातूनच माणसाचं संपूर्ण जीवन बदलतं. आज तुम्हाला अशीच एक अद्भुत गोष्ट सांगणार आहे, जी शंकरबाबांच्या आत्मविश्वासाचं रहस्य उलगडून टाकते. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाला कधी ना कधी असं वाटतं की माझ्यात काहीच विशेष नाही, मी कमी पडतोय, सगळे पुढे जातायत आणि मी इथेच थांबलोय. हे विचार मनात आले की आत्मविश्वास ढासळतो आणि आत्मविश्वास गेला की माणूस कितीही हुशार, कष्टाळू असला तरीही यश दूर जातं. म्हणूनच भारतात अनेक संत, गुरु, महात्मा यांनी लोकांना आत्मविश्वास वाढविण्यासाठी मार्गदर्शन केलं, पण त्या सगळ्यांमध्ये शंकरबाबांचं विशेष स्थान आहे. शंकरबाबा म्हणजे संयम, श्रद्धा आणि आत्मविश्वासाचं मूर्त रूप. त्यांचं आयुष्य, त्यांची शिकवण हे फक्त भक्तीपर नसलं तर त्यांनी लोकांना खऱ्या अर्थाने मनोबल देण्याचं काम केलं. चला, त्यांची ही खरी शिकवण, आत्मविश्वास वाढवण्याचं रहस्य आज आपण तपशिलात जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत आणि तो म्हणजे आत्मविश्वास. माणसाच्या जीवनात कितीही पैसा असो, शिक्षण असो किंवा समाजात प्रतिष्ठा असो, पण जर आत्मविश्वास नसेल तर सगळं व्यर्थ वाटतं. हे प्रत्येकाने अनुभवलेलं असेलच. आणि म्हणूनच आज आपण शंकरबाबांनी भक्तांना दिलेली आत्मविश्वास वाढवणारी खरी, ठोस आणि वास्तववादी सूत्र जाणून घेणार आहोत. शंकरबाबा म्हणजे संयम, श्रद्धा आणि आत्मविश्वासाचं मूर्त रूप. ते कधीही केवळ चमत्कारांच्या मागे लागले नाहीत. उलट त्यांनी नेहमीच भक्तांना सांगितलं की परिस्थिती बदलणं हे बाहेरून होत नाही, तर आपल्या मनातून सुरू होतं. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर आयुष्य बदलणं निश्चित आहे. बाबांचं संपूर्ण आयुष्य हेच शिकवतं की परिस्थिती कितीही कठीण असो, संकटं कितीही मोठी असोत, पण जर मनोबल ठाम असेल तर माणूस कोणत्याही परिस्थितीत यशस्वी होतो. शंकरबाबांचं बालपणही खूप संघर्षमय होतं. त्यांनी जीवनात अनेक अडचणींना सामोरे गेलं, पण कधीही हार मानली नाही. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि इतरांनाही तेच शिकवलं. म्हणूनच बाबा सतत म्हणायचे, स्वतःवर विश्वास ठेवलास तर जग जिंकलास. आत्मविश्वास म्हणजे काय हे बाबांनी त्यांच्या कृतीतून आणि शब्दांतून जगाला शिकवलं. आत्मविश्वास म्हणजे फक्त मोठं बोलणं नाही किंवा केवळ लोकांसमोर दाखवणं नाही. आत्मविश्वास म्हणजे मनाच्या खोलवर असलेला, स्वतःच्या क्षमतेवर असलेला ठाम विश्वास. आज मानसशास्त्रात देखील हेच सांगितलं जातं की आत्मविश्वास असणाऱ्या व्यक्तीला निर्णय घेणं, संवाद साधणं, काम पूर्ण करणं आणि लोकांमध्ये उठून दिसणं हे सहज शक्य होतं. त्यामुळेच बाबा त्यांच्या भक्तांना नेहमी आत्मविश्वास वाढवण्यासाठी 5 ठोस सूत्र शिकवत असत. पहिलं सूत्र होतं, स्वतःची ओळख करून घ्या. तुम्हाला काय जमतं, काय आवडतं आणि तुमच्या कमकुवत बाजू काय आहेत हे समजलं की मन शांत राहतं. स्वतःची ओळख झाल्यावर मनात असलेली अडचण दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. दुसरं सूत्र होतं, भूतकाळाचं ओझं बाजूला ठेवा. बाबा नेहमी सांगत की भूतकाळात अडकून राहिलात तर आयुष्यभर पश्चाताप करत बसाल.
तुम्ही जे चुका केल्या त्यातून शिका, पण त्या चुका मनावर नको ठेवू. कारण भूतकाळाचं ओझं घेऊन चाललं तर वर्तमान विस्कटतं आणि भविष्य उद्ध्वस्त होतं. तिसरं महत्त्वाचं सूत्र म्हणजे चुकण्याला घाबरू नका. बाबा म्हणायचे, जो माणूस चुकतो तोच शिकतो आणि जो शिकतो तोच पुढे जातो. अपयश म्हणजे संपणं नाही, अपयश म्हणजे शिकण्याची संधी. त्यामुळे तुमचं काही काम नीट झालं नाही तर स्वतःवर रागवू नका. उलट स्वतःला सांगा की ही वेळ सुधारण्याची आहे. चौथं सूत्र आहे, ध्येय निश्चित करा. बाबा सांगत, ध्येय नाही म्हणजेच प्रवास नाही. जेव्हा ध्येय स्पष्ट असतं तेव्हा मन विचलित होत नाही. ध्येय निश्चित केलं की स्वतःवर विश्वास आपोआप वाढतो. आणि पाचवं महत्त्वाचं सूत्र म्हणजे श्रद्धा आणि चिकाटी ठेवा. श्रद्धा म्हणजे केवळ देवावर विश्वास ठेवणं नव्हे, तर स्वतःवर, आपल्या प्रयत्नांवर आणि गुरूंच्या मार्गदर्शनावर ठाम विश्वास ठेवणं. चिकाटी म्हणजे परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी थांबायचं नाही, चालत राहायचं. बाबा याच तत्वांवर ठाम होते. त्यांनी भक्तांना नेहमी सांगितलं की जीवनात संकटं येणारच, पण ती संकटं तुम्हाला थांबवू शकत नाहीत जर तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर. आज जगभर मानसशास्त्रज्ञ सांगतात की आत्मविश्वास वाढवण्यासाठी काही ठोस सवयी अंगीकाराव्या लागतात. शंकरबाबांचं मार्गदर्शन आणि विज्ञानाचं मत यामध्ये कमालीचा साम्य आहे. जर तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर स्वतःशी सकारात्मक संवाद साधलात, म्हणजे स्वतःला हे सांगितलं की मी यशस्वी होणारच, माझ्या क्षमता आहेत, तर तुमचे मेंदूही त्यावर विश्वास ठेवतं आणि संपूर्ण शरीर त्या दृष्टीने कार्य करतं. दिवसभरात एक तरी नवीन गोष्ट शिका, कारण शिकणं म्हणजे वाढणं आणि वाढणं म्हणजे आत्मविश्वास. जेव्हा तुम्ही तुमच्या ज्ञानात भर घालता तेव्हा मनात असलेली न्यूनगंडाची भावना कमी होते. तसेच दिवस संपताना स्वतःचं आत्मपरीक्षण करा. काय जमलं, काय चुकलं आणि उद्या काय सुधारता येईल याचा विचार करा. चुकल्यावर स्वतःला दोष देणं थांबवा, कारण चुका म्हणजेच प्रगतीची पहिली पायरी आहे. बाबांच्या शिकवणीतून आपल्याला हेच कळतं की जीवनात मोठं होण्यासाठी मोठं बोलणं गरजेचं नाही, तर मोठं विचार करणं आणि त्यावर ठाम राहणं आवश्यक आहे. तुम्ही छोट्या गोष्टींना घाबरत बसलात तर मोठ्या संधी हातातून जातात. शंकरबाबांचं संपूर्ण जीवन म्हणजे संयम, आत्मविश्वास आणि श्रद्धेचा आदर्श आहे. त्यांनी भक्तांना केवळ भक्ती शिकवली नाही, तर आत्मविश्वासाचंही महत्त्व सांगितलं. म्हणून मित्रांनो, या बाबांच्या शिकवणीचा आधार घेतला तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही संकटात, कोणत्याही अडचणीतून बाहेर पडू शकता. कारण तुमचं मन मजबूत असेल, आत्मविश्वास ठाम असेल, तर जगात काहीही अशक्य नाही. आजपासून रोज सकाळी स्वतःला हेच सांगा, माझ्यात शक्ती आहे, मी यशस्वी होणारच. संकटं आली तरी मी मागे हटणार नाही, कारण माझ्या पाठीशी गुरु आहेत, शंकर बाबा आहेत.
ही शिकवण फक्त ऐकू नका, जगवा. स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास वाढवा आणि पहा तुमचं आयुष्य कसं बदलतं. हे संपूर्ण ऐकल्यानंतर शेवटचा एकच लक्षात ठेवा, आत्मविश्वास म्हणजे बाहेरून मिळत नाही, तो तुमच्या आतच आहे. फक्त त्याला जागरूक करा आणि संपूर्ण आयुष्याचं चित्र बदला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा, जय शंकर बाबा.